तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आज आपण आलो आहोत अंजनेरी येथे आणि इथे हनुमंताचे जन्मस्थान आहे. तर तिथेच आपण आपलं bajrangbali चे म्हणजे हनुमंताचे दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलो. तर अंजनेरी आहे ना, तुम्ही nashik trimbakeshwar जो रोड आहे तर तिथूनच तुम्हाला अंजनेरी नावाचा फाटा आहे. आणि जर तुम्ही नाशिकवरून येत असाल तर नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावरती हे अंजनेरी आहे. तर इथे अंजनेरी नावाचा वरती फोर्ट आहे, किल्ला आहे आणि तिथे हनुमंताचे जन्मस्थान आहे असे मानले जाते. आणि त्याच्याच इथे पायथ्याला ना इथे हनुमंताचं मोठं मंदिर आहे. तर तुम्हाला वरती गडावरती जाणं जर शक्य नसेल, त्या पर्वतरांग तर डोंगर चढून वरती जाणं जर शक्य नसेल तर तुम्ही इथून दर्शन घेऊ शकता. तर अंजनेरी जो किल्ला आहे त्या किल्ल्यावरती अंजनी मातेच्या पोटी पवनपुत्र हनुमंताचा जन्म झाला असे मानले जाते. म्हणून म्हणूनच या किल्ल्याला अंजनेरी नाव देण्यात आलं. या डोंगराच्या परिसरात हनुमान हनुमान लहानाचे मोठे झाले असे समजले जाते. येथे जवळजवळ एकशे आठ जैन लेणीसुद्धा आहेत. तर वरती किल्ल्यावर पोहोचायच्या आधीच ना इथे पायथ्याशीच एका गुहेमध्ये लेणी आढळतात. ही ज्या या ज्या लेणी आहेत त्या जैन जैन धर्मीय आहेत. पठारावर पोहोचल्यावर दहा मिनिटातच अंजनी मातेचे मंदिरसुद्धा लागते. हे जे मंदिर आहे ना ते खूप असं प्रशस्त आहे. म्हणजे जिथे जर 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 कोणाचं मुक्काम किंवा मुक्काम म्हणजे स्टे करायचं वगैरे प्लॅन असेल तर तुम्ही तिथे स्टेसुद्धा टेंट वगैरे लावून स्टेसुद्धा करू शकता. तर आपण इकडे जर समोर पाहतो ना तर याच बाजूला इकडे जे जे पर्वतरांगा आहेत याच nashik trimbakeshwar या पर्वतरांगाची जी चैन आहे ती हीच पूर्ण चैन इकडे अंजनेरी पर्वतापर्यंत पुढे या बाजूला आहे. तर इकडे मंदिराच्याच लेफ्ट साईडला आता इकडे जर पाहिलं तर इकडे सुद्धा या डोंगर रांगा पुढे कंटिन्यू होतात. तर याच डोंगर रांगाला लागून अंजनेरी पर्वत आहे. तर आम्ही पर्वतावरती तर जायला जमलं नव्हतं, कारण आम्ही फॅमिली होतो, लहान लहान मुलं होते आमच्यासोबत, त्यामुळे आम्ही इथेच हनुमंतरायाचे दर्शन घेतले आणि पुढे आम्ही त्र्यंबकेश्वरला चाललो होतो. तर तिकडे द इकडे द इथे दर्शन घेऊन आम्ही पुढे आमच्या टार्गेटकडे निघालो. तर पर्वतावरती तर जाणं शक्य नाही झालं, पण या अंजनेरी पर्वताबद्दल जी काय माहिती भेटली ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये ठेवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर गडावरती जाण्यासाठी ना जे म मंदिर लागतं अंजनी मातेचं, तर तिथून पुढे गेल्यानंतर ना दोन दोन वाटा लागतात. तर एक डावीकडे जे आहे ती जाते सीता गुहे, सीता माताच आहेत त्यांच्या गुहेपाशी, आणि दुसरीकडे जी आहे ती दुसरी जी वाट आहे तर ती वाट जाते पुढे किल्ल्यावरती. तर किल्ल्याचा घेर हा फार मोठा आहे. किल्ल्याच्या पठारावरून वेतरणा, गंगापूर, मुकणे, दारणा, कश्यपी व गौतमी गोदावरी धरणाचा विस्तार पाहा पाहायला भेटतो. अंजनेरी पर्वत जो एरिया आहे तो एरिया हा फॉरेस्ट एरिया म्हणून डिक्लेअर करण्यात आला आहे. कारण इथे जे वनस्पती आढळतात ना, दुर्मिळ वनस्पती, त्या जगाच्या पाठीवरती कोणत्याच जंगलामध्ये आढळत नाही. तर त्या वनस्पतीचं नाव जे आहे ते गुगलवरती सर्च केलं तुम्हाला समजेल. तर त्याचं नाव आहे सेरोपेजिया अंजनेरिका. तर अंजनेरी पर्वतावरूनच या वनस्पतीचं नाव ठेवलं आहे. आणि ही वनस्पती आहे ती जगात कोणत्याही जंगलामध्ये आढळत नाही, जी या अंजनेरी डोंगरावरती आढळते. अशा जवळजवळ साडेतीनशेहून अधिक वनस्पती या डोंगरा डोंगराळ भागामध्ये आहेत. म्हणून इथेच फॉरेस्ट या पूर्ण एरियाला ना फॉरेस्ट एरियामधून म्हणून डिक्लेअर केलं आहे. तर इथे कोणतंही झाड तुम्ही तोडू शकत नाही आणि जर तोडलं तर तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तुम्ही त्र्यंबकेश्वरला जात असाल तर नक्कीच तुम्ही या हिस्टॉरॉ हिस्टॉरिकल आणि इकोलॉजिकल या प्लेसला तुम्ही नक्कीच भेट द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.